नमस्कार सर्व शिक्षक मित्रांनो, केंद्रप्रमुख भरतीची आपणाला फॉर्म भरण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी एक संधी देण्यात आलेली आहे आठ तारखेपासून ते अठरा ऑक्टोबरपर्यंत. तर आपण करणार आहोत दुरुस्ती. तर एम एस सी पुण्याची वेबसाईट ओपन करायची आहे, एम एस सी पुणे. त्यानंतर डाव्या बाजूला अबाउट डिपार्टमेंट या सेक्शन खाली विविध आहेत, महाराष्ट्र शिक्षण पात्रता परिषद. त्याचप्रमाणे सर्वात खाली बघा, केंद्र प्रमुख विभागीय मर्यादित परीक्षा दोन हजार तेवीस, त्यामध्ये सुरुवातीचं आवेदनपत्रामध्ये दुरुस्तीची वेब लिंक त्या ठिकाणी ओपन केल्यानंतर आपल्याला समोरचा इंटरफेस दिसणार आहे. त्या ठिकाणी काल म्हणजेच आठ तारखेला तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारा I B P एसने तुम्हाला तुमचा युजर I D व पासवर्ड पाठवलेला आहे. त्याच्या साह्याने किंवा तुमच्या मेलवरती दोन हजार तेवीसला जून दोन हजार तेवीसमध्ये मेल आलेला असेल त्यावेळेस युजर I D आणि पासवर्ड देखील मिळा-, मिळालेला आहे. तो टाकून तुम्ही लॉग इन करायचं आहे. सिक्युरिटी कोड सबमिट म्हणल्यानंतर आपणाला समोर आपला फॉर्म ओपन होत आहे. या ठिकाणी थोड्याशा दुरुस्त्या करायच्या आहेत, परंतु त्या काळजीपूर्वक करायच्या आहेत, अन्यथा परीक्षा देण्यास अडचण येऊ शकते. सुरुवातीला तुमचं नाव दिसेल, रजिस्टर रजिस्ट्रेशन नंबर आहे, कॅटेगरी आहे, नेम ऑफ the जिल्हा परिषद अप्लाइड फॉर आहे, स्कूल वर्किंग जिल्हा परिषद आहे. त्या ठिकाणी काही बदल करता येत नाही. सर्वात प्रथम do you wish to update the category as S E B C, त्या ठिकाणी तुम्ही जर एस ई बी सी मध्ये जर जात असाल तर तुम्ही त्या ठिकाणी येस म्हणा किंवा नो आहे तेच. अपडेट कॅटेगरी जिल्हा परिषद अप्लाइड फॉर अँड जिल्हा परिषद स्कूल वर्किंग, जर तुमची जिल्हा बदली झाली असेल तर तुम्ही येस करू शकता, जर जिल्हा बदली झाली नसेल तर तुम्ही नो ठेवा. अं, त्यानंतर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व आहे का, जर येस असेल तर येस, नो असेल तर नो. जर येस केलं तर तुम्हाला खाली त्याच्या खाली जे सब मेनू आहे ते ओपन होतील. त्या ठिकाणी डिसेबिलिटी कॅटेगरी असेल, टाईप ऑफ डिसेबिलिटी असेल. त्यानंतर do you as per P W B D guidelines eligible to use, त्या ठिकाणचे सर्व मेनू हाईड होत आहेत जर तुम्ही वरती नो लिहिलं असेल तर. Do you wish to change the centre of examination, या ठिकाणी जर तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर बदलायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी येस म्हणा किंवा नो. बघा, आतापर्यंत आपण प्रत्येक ठिकाणी नो नो केलेलं आहे, परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तर do you possess a possess a small family affidavit as per the Maharashtra Civil Service Rule दोन हजार पाच, या ठिकाणी येस का नो, तर त्या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे तुम्ही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे दोन पेक्षा मला दोन मुलांपेक्षा कमी किंवा दोन मुलं आहेत याचं प्रतिज्ञापत्र तुमच्याकडे आहे का, तर तुम्ही या ठिकाणी येस म्हणायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही नो म्हणू नका.
Do you possess a small family affidavit as per the Maharashtra Civil Service Rule दोन हजार पाच? येस. आणि इतर ठिकाणी नो नो आहे. महा टी ई टी दोन हजार अठरामध्ये घोटाळ्यात तुम्ही समाविष्ट आहात का? नाही. तुमच्यावर कोर्ट केस पेंडिंग आहे का? त्या ठिकाणी नाही. Are you currently undergoing a department inquiry? तुमच्यावर विभागीय चौकशी आहे का? नाही. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुमचा फॉर्म फिलअप केल्यानंतर पूर्ण होईल. त्यानंतर सिक्युरिटी कोड टाका, म्हणजेच कॅपचा. पुन्हा एकदा चेक करू शकता तुम्ही सर्व फॉर्म. जर काही जिल्हा बदली नसेल किंवा अपंगत्व नसेल तर प्रत्येक ठिकाणी नो आहे आणि त्यानंतर फक्त एका ठिकाणी येस आहे. कुठं? तर तुमचं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुमच्याकडं आहे का? तर त्या ठिकाणी येस तुम्ही म्हणायचं आहे आणि इतर ठिकाणी नो म्हणायचं आहे. तर ठीक आहे, एवढं पूर्ण झाल्यानंतर तुम्ही फायनल सबमिट म्हणू शकता. पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पूर्ण तुमचा फॉर्म पुन्हा दिसणार आहे. त्यावेळेस तुम्ही दोन हजार तेवीस जून दोन हजार तेवीसमध्ये फिलअप केलेला फॉर्म पूर्ण फॉर्म आपणासमोर येत आहे. आपले त्यावेळेस स्वयंघोषणापत्र असेल, सही असेल, फोटो असेल किंवा त्या ठिकाणी एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं असेल, ते सर्व माहिती समोर दिसत आहे. पुन्हा एकदा त्याची एकदा प्रिंट काढून ठेवायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशन येत आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही सदर फॉर्म पी डी एफ स्वरूपात जतन करू शकता किंवा प्रिंट काढून ठेवू शकता.